सरकार आणि जनतेतली दरी कमी करून प्रशासनाच्या माध्यमातून जनतेसाठी नवनव्या संधी निर्माण कराव्यात, 17व्या नागरी सेवा दिन कार्यक्रमात पंतप्रधानांचं आवाहन. विकसित भारताच्या उद्दिष्टपूर्तीसह आगामी 1000 वर्षांचा पाया रचण्याची जबाबदारी नोकरशाहीवर असल्याचं पंतप्रधानांचं नागरी सेवा दिन कार्यक्रमात प्रतिपादन. अमेरिकेचे उपाध्यक्ष JD Vance 4 दिवसांच्या भारत दौऱ्यावर, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी करणार चर्चा. जयपूर आणि आग्र्यातही कार्यक्रम. इस्रोच्या महत्त्वाकांक्षी स्पेडेक्स मोहिमेअंतर्गत अंतराळात 2 उपग्रहांची जोडणी म्हणजेच डॉकिंगची दुसरी प्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण. निवडणुकीतल्या सततच्या पराभवांमुळे उद्विग्न झाल्यानं काँग्रेस नेते राहुल गांधी परदेशात जाऊन देशाची बदनामी करत असल्याची मुख्यमंत्र्यांची टीका. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या वापरानं कृषी क्षेत्रात आमूलाग्र परिवर्तन घडवता येऊ शकतं, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केला विश्वास. झारखंडच्या बोकारो इथे सुरक्षा दलांबरोबर झालेल्या चकमकीत 8 नक्षलवादी ठार, 1 कोटींचं बक्षीस असलेल्या नक्षलवाद्याचाही समावेश. पश्चिम बंगालच्या मुर्शिदाबाद हिंसाचार प्रकरणी तणावग्रस्त भागात तातडीनं निमलष्करी दलं नियुक्त करण्याचे निर्देश देण्यास सर्वोच्च न्यायालयाचा नकार. आणि ख्रिश्चन कॅथलिक चर्चचे धर्मगुरू पोप फ्रान्सिस यांचं दीर्घ आजारानं निधन, पंतप्रधान मोदी यांच्यासह जगभरातून शोकसंवेदना व्यक्त.